वन पीस घालूनच्या बाया.
गाणं लावायचं. गरम व्हायला लागलं.
आता उन्हाळा लागला.
हो ना, नाही आज म्हणजे काल परवापासून थंडी पण नाही. हम्म. यांचं आई सोडले नाही. म्हण ना, तिळगुळ घ्या संक्रांतीचा.
तिळगुळ घ्या.
रामाचं नाव सांगा. सीते सीते वाण
वाण रामाचं नाव सांगा.
सगळ्यांनी नाव घेऊन टाकायचं.
सगळ्यांनी नाव घ्यायचं बरं.
कर भावना चालू लवकर पटपट.
रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास, रुसलेल्या राधिकेला कन्हैया म्हणतो हास. योगेश रावांचं नाव घेते ओ ओम भजनी मंडळासाठी खास. योगेश रावांचं नाव घेते ओम भजनी मंडळासाठी खास.
जशी तिळाला लाभली गुळाची साथ, तशीच मला लाभली तुझी साथ. ही आपली साथ अशीच कायम जगाच्या शेवटपर्यंत क्षणापर्यंत राहू दे. हॅपी मकर संक्रांत.
ज्याला येतं त्याने म्हणा.
हा, तोपर्यंत म्हणा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, अतुलरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
हळदी कुंकवाच्या दिवशी.
सुनीता म्हण.
युट्यूबला.
राजहंस पक्षी पाळणारे हौशी, अरुण रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हे सगळ्यांनी असं दाखवा.
असं दाखवा.
मी घेते.
संक्रांतीचे उखाणे.
संक्रांतीच्या सणाने कविताचं घर झालं मोहित. विकासरावांचं नाव घेते भजनी मंडळाच्या सहित.
किती वेळेवर आली.
त्या पण भजनाचं
हो.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. छान आहे.
मावशी नाव घ्या, मावशी नाव घ्या पहिले.
शेवटी घेतील ते सगळ्यांचं झाल्यावर, है ना?
आहे मला सौभाग्याचा वाण.
महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राची शान, नाशिकला आहे मान. श्रीरामाच्या वास्तव्याबरोबर काळारामाचे मंदिर छान. ब्रह्मगिरीला आहे गोदावरीचे उगमस्थान. त्र्यंबक राजाच्या चरणी लवते मान. नाशिक म्हटले की तांब्या पितळी हंडा, पेशवेकालीन आहे नारोशंकराची घंटा. नाशिकचा कष्टकरी गाळतो घाम, विसाव्यासाठी आहे मुक्तिधाम. अशा नाशिक नगरीत आपले आहे वास्तव्य, या सगळ्यांची आठवण करणे आपले आहे कर्तव्य. असा साधा सर उखाणा रचना आमच्या सासूबाईंची. साता जन्माचे सार्थक लाभले, साथ मिळाली मला जयप्रकाश पंतांची, जयप्रकाश पंतांची.
थांब ना, अजून वाचून घे एकदा.
एक फोटो घे रे, स्वाती आली कविता. ही स्वाती आली.
देवाची करते पूजा, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण. मगनरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.